मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर ग्रामीण रुग्णालयाच्या बाजूला अवैध डोंगर उत्खनन, परवाना न घेता उत्खनन चौकशीची मागणी. उत्खनन करून भर टाकण्यात आलेल्या जागे मालकाची चौकशी करावी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर संगमेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयाच्या जवळच्या भागामध्ये विनापरवाना मोठ्या प्रमाणात डोंगर उत्खनन होत असून याची चौकशी करण्याची मागणी करण्यात येत आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम सद्यस्थितीमध्ये चालू आहे. चौपदरीकरण दरम्यान रस्त्याच्या बाजूला उत्खनन करण्यात येत आहे. चौपदरीकरण दरम्यान संगमेश्वर ग्रामीण रुग्णालयाच्या जवळच्या डोंगर दरम्यान विनापरवाना डोंगर उत्खनन करून सपाटीकरण करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. विनापरवाना सुरू असलेल्या डोंगर उत्खननाची चौकशी करण्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे. संगमेश्वर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जंगल भागांमुळे आणि डोंगर उत्खननांमुळे वन्यजीव धोक्यात आले असून बिबट्या वाघ थेट संगमेश्वर शहरात प्रवेश करत आहे. अवैध होणाऱ्या उत्खननाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे. अवैधरित्या डोंगर उत्खनन करून ज्या ठिकाणी माती टाकलेली आहे त्यांचीही चौकशी करण्यात यावी अशी मागणी होत आहे.